चेहरा जास्त ऑइली असेल किंवा पिंपल्स असेल आणि पोर्स पण ओपन झाले असेल गालावरचे, तर पंधरा दिवसासाठी मुलतानी मातीचा फेस पॅक करून लावायचा. दहा मिनटं रोज ठेवायचा आणि नॉर्मल पाण्याने धुवून टाकायचा. त्याच्यानंतर पण दोन तीन महिने जोपर्यंत आपल्याला चांगला रिझल्ट कळत नाही या फेस पॅकचा तोपर्यंत ते कंटिन्यू करायचं. पण रोज रोज ना हे फेस पॅक करून लावायचा कंटाळा येतो, त्याच्यासाठी छान असा डो तयार करून ठेवायचा, त्याला छान साबणाचा कसलाही शेप द्यायचा आणि फ्रीजमध्ये दोन महिने राहतो. आणि मुलतानी मातीच का, तर कुठल्याही ब्युटी प्रॉडक्टमध्ये मुलतानी मातीचा उल्लेख का येतो स्किन ट्रीटमेंटमध्ये, कारण की आपल्या चेहऱ्यावर ज्या मृतक कोशिका असतात त्या मृतक कोशिकांना पुनर्जीवित करण्याइतकी मुलतानी मातीमध्ये ताकद आहे. त्याच्यामुळे इतकं कमी नाही लेखायचं स्वस्त मिळते म्हणून. आणि हे दोन तीन महिने करून बघा, तुमचा चेहरा जर पहिल्या वॉशमध्ये तुम्हाला चांगला नाही दिसला तर माझा कमेंट बॉक्स खाली आहे, इथे येऊन मला कमेंट करायचं. आणि हे काही माझ्या घरून मला विकायचे नसतात हे प्रोडक्ट, मी स्वतः अनुभवलेले असतात आणि माझे विचार मला तुम्हाला सांगायचे असतात, जेणेकरून तुम्हालाही याचा फायदा होईल. तर एक नक्की ट्राय करून.